महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचलाय. मतदारांच्या गाठीभेटी घेण्यावर उमेदवारांनी भर दिला आहे. मतदान आपणाला व्हावं यासाठी मतदारांना भेटण्याची एकही संधी उमेदवार सोडत नाहीत. भिवंडी ग्रामीण विधानसभा क्षेत्रात महायुती शिंदे गटाचे शांताराम मोरे आणि महाविकास आघाडी ठाकरे गटाचे महादेव घाटाळ यांच्यात थेट लढत होतीये. विधानसभा क्षेत्रात निवडणुकीच्या मैदानात अनेक उमेदवार असल्याने प्रत्येकाने जोरदार प्रचाराला सुरुवात केली आहे. भिवंडी ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार महादेव घाटाळ यांनी आज सकाळी सात वाजल्यापासून ग्रामीण भागातील दापोडे, मानकोली, पिंपळास या गावातील क्रिकेट मैदानात उतरून खेळाडूंच्या भेटीगाठी घेत त्यांच्याशी संवाद साधला. यावेळी त्यांच्या समस्या जाणून घेतल्या, तसेच क्रिकेटच्या मैदानात फटकेबाजीही केली. ज्याप्रमाणे क्रिकेटच्या मैदानात फटकेबाजी केली आहे त्याच पद्धतीने निवडणुकीच्या मैदानात देखील चौकार षटकार फटकेबाजी करून भिवंडी ग्रामीण क्षेत्रातून गद्दारांना हद्दपार करू अशी जोरदार फटकेबाजी महादेव घाटाळ यांनी केली आहे.
अनुभव खूप छा छान आहे. ज्यावेळेस आता या पार्टीच्या सत्रामध्ये हे खेळाडू या मैदानामध्ये खेळ खेळतात, याचा अर्थ असा आहे की आम्ही या ठिकाणी आमचे इलेक्शनमध्ये या इलेक्शनमध्ये जे आता आमचे भिवंडी ग्रामीणमध्ये जे आमचे कॅप्टन आदरणीय कुंदन पाटील साहेब तालुका प्रमुख हे उतरलेले आहे. याचा अर्थ असा आहे की या ठिकाणी आम्ही सकाळी सकाळी ज्या क्रिकेटच्या मैदानामध्ये आलो, या खेळाडूंना माझी एवढी इच्छा आहे की जे खरोखर अतिशय चांगलं आहे किंवा मैदान सुसज्ज त्यांनी आणि त्यांची मेहनत आहे, या या खेळाडूंची जी इच्छा आहे की आपल्याला भिवंडी ग्रामीणमध्ये असे मैदानं तयार झाली पाहिजेत. आणि ह्या मैदान तर आहेच, परंतु या मैदानामध्ये काय ज्या त्रुटी असतील यांची मागणी आहे स्ट्रीट लाईटची, ती शंभर टक्के पूर्ण करेन. आणि इथेच नाही तर या भिवंडी ग्रामीणमध्ये की असे खेळणारे खेळाडूंसाठी मैदानं तयार करून देण्याचं काम करेन. आता तुम्हा तुम्ही बघितलं या ठिकाणी चौकार षटकार मारले, तसेच आम्ही राजकीय क्षेत्रामधले राजकारणामध्ये देखील या ठिकाणी ज्या गद्दारांनी गद्दारी केलेली आहे त्या गद्दारांना छटकार चौकार मारून हद्दपार करू अशी इच्छा करतो.